नमस्कार, मी अर्चना. मी आज आले आहे एक नवीन रेसिपी घेऊन. मी इथे बनवणार आहे मशरूमची भाजी. हे बघा, इथे मी सात आठ मशरूम घेतलेले आहे व त्याचबरोबर त्याला लागणारं साहित्य अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक लसणाची कांडी, अर्ध थोडासा आल्याचा तुकडा, पाच सहा मिरच्या, चार पाच कांदे, चणा डाळ, हे बघा धना आणि थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. आता आपण इथं हे खोबरं बारीक करून घ्यायचं आहे व त्याचबरोबर मशरूमचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, मशरूमचे जास्त बारीक तुकडे नाही करायचे, साधारणतः एका मशरूमचे चारच तुकडे करायचे. इथे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे व मशरूमचे छोटे छोटे तुकडे करून हे बघा एका जाळीमध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे व त्याचं पाणी निथरायसाठी त्याला एका डिशमध्ये ठेवलेले आहे. त्याचबरोबर मी वाटीमध्ये दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे व दोन चमचे मी इथे धना पावडर घेणार आहे. आता आपण हा मसाला भाजून घेऊया. हे बघा, इथं खोबरं मस्त परतून घ्यायचं आहे, चांगलं लालसर होऊ द्यायचं. इथं आपलं खोबरं मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घ्यायचं. त्याचबरोबर आता धना व काही खडे मसाले होते ते त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. त्याचबरोबर लसूण मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे भाजायला, मिरची पण टाकून दिलेली आहे आणि आपण कांदे पण त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. सर्व एकत्र मस्त भाजून घ्यायचं. तेल टाकून घ्यायचं. इथे आपलं हे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चणा डाळ भाजून घ्यायची आहे. इथे आपली डाळ भाजून झालेली आहे. इथे सर्व साहित्य बारीक बारीक करून घ्यायचं आहे.
खोबऱ्याला एक गरका देऊन घ्यायचा. इथं आपलं खोबरं मस्त बारीक झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा व हे सर्व साहित्य टाकून भाजून घ्याय दळून घ्यायचं आहे व डाळ आपण शेवटी दळणार आहे. त्याचबरोबर हा जो मसाला आपण इथं काढून घेतला होता तो पण याच्यामध्ये सोडून द्यायचा. इथे बघा माझं हे बारीक खोबरं आणि ते बारीक झालेलं आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं व सर्व परत बारीक करून घ्यायचं. इथे आपला सर्व मसाला बारीक करून झालेला आहे व मी तो एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मिक्सरमध्ये मी डाळ टाकून ठेवली आहे, ती आपण बारीक करून घेऊया. आपली डाळ बारीक करून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. साधारणतः तीन पळ्या तेल टाकणार आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण सोडून घेऊया. आपला लसूण मस्त लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. त्याचबरोबर आपला हा मसाला आपण याच्यामध्ये सोडून घेऊया. आपण याच्यामध्ये हळद सोडून घेऊया. आपला इथे आपला मसाला चांगला परतत आलेला आहे. आता आपण इथे मसाला शिजण्यासाठी आपण जे मिक्सरमध्ये मसाला बारीक केला होता त्याचं मी पाणी काढून घेतलं होतं, त्या पाण्याने आपण हा मसाला शिजवून घेऊया. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. दोन अडीच चमचे मीठ टाकायचं.
माझं मीठ हे शेंद शेंदल मीठ आहे, त्यामुळे आपण चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, इथं आपला मसाला मस्त शिजलेला आहे. मसाल्याने मस्त तेल सोडलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मशरूम सोडून घेऊया. मस्त असे परतून घ्यायचे मशरूम. इथे आपल्या मसाल्याने मस्त तेल सोडलेलं आहे व आपले मशरूम मस्त आहे. बघा, आपले मशरूम इथं मस्त परतत आलेले आहे. मी इथे भाजीला गरम पाणी घालणार आहे. आता आपले हे परतून झालेलं आहे. हे बघा, मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपलं मशरूम इथे शिजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ बारीक केली होती ती सोडून देऊया. बघा, इथे मी सर्व डाळ याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर डाळीचं पाणी पण सोडत आहे. पाच मिनिटं याच्यामध्ये परतू द्यायचं व नंतर पाणी सोडून द्यायचं. आपण गरम पाणी केलेलं आहे, आपण तेच पाणी याच्यामध्ये सोडणार आहोत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये गरम पाणी सोडून देऊया.
आणि आपण गरम पाणी घातलं होतं म्हणून भाजीला लगेच उकळी आली. हे बघा, कडही मस्त येतोय, छानसा कड आला आहे. हे हलकी अशी उकळी पण येत आहे बघा. इथे आपले मशरूम मस्त शिजवून घ्यायचे आहे. साधारणतः मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनिटं आपण आता याला शिजवून घेऊया. हे बघा, मस्त उकळी आलेली आहे. गरम पाण्याने चवही छान येते. आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. हे बघा, मस्त अशी तरी येत आहे भाजीला. इथे आपली भाजी मस्त शिजून झालेली आहे. हे बघा, मस्त अशी तरी आलेली आहे. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, छान दिसते, वास पण मस्त येतोय. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.